पावभाजीचे दुकान होती. तर जागा आहे PWDची, सेंटरपासून 20 मीटर आतमध्ये 60 फूट झाली. हे काय रे?
हे विश्रामगृह आहे.
हा विश्रामगृह आहे, तिथे हद्द त्यांची तिकडे आहे, तिकडं पंचायत हे PWD आहे. तर यांनी आम्हाला नोटीस दिली, तर यांनी बाकीच्या दुकानात नोटीस 3 दिल्या, मला एकच नोटीस दिली. काय की तुमचं दुकान काढून घ्या, तुम्ही अतिक्रमण केले.
यापूर्वी अशा वारंवार नोटीस यायच्या का?
मला आलीच नाही, कधीच आले नव्हत्या.
बीडीओनी कधी दिली का नोटीस?
बीडीओनी कधी नोटीस दिली नाही.
अचानक यायला सुरुवात झाली?
अचानक यायला सुरुवात झाली.
किती दिवसापूर्वी?
एक महिन्यापूर्वी.
हां.
15 दिवसात 3 नोटीस बीडीओनी दिली. 15 दिवसात 3 नोटीस देऊन आम्हाला डायरेक्ट धमक्या दिल्या.
तुमचं कुठं होतं दुकान?
इथंच होतं, याच जागेवर वडापावचा व्यवसाय.
आणि काय धमक्या दिल्या?
धमक्या दिल्या अशा का तुम्ही जर नसन काढा तर ते पिवन होते त्यांचे, त्यांनी डायरेक्ट म्हणले का आम्ही तुमच्या टपऱ्या उचलून फेकून देऊ.
बरं, मला सांगा, या ठिकाणी ही जी भिंत होती याची बरं 2, 3, 4 फूट असेल वर, बरं का, तिथं दिसते.
हो.
मग ही कशाने पाडली?
JCB लावून पाडली.
काय होतं JCBला? ब्रेकर होता का?
हो, ब्रेकर होता.
त्यावेळी कोण व्यक्ती होता हे पाडायला लावणारा माहिती आहे?
शिपाई होता तो, रुपा म्हणून नाव होता.
अजून कोण होतं?
कोण नव्हतं.
रुपा केदारच होता ना? रुपा केदार होता. आणि एक लांडे शिपाई आहे, ह्या माझ्या बांधवांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही दुकान तिथून काढा, नाही तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन आणून दुकानं काढू. आता याला SPचं पत्र लागन, कलेक्टरचं पत्र लागन, तहसीलचं पत्र लागन, तेव्हाही कारवाई करू शकतात ते. असं मोगम बोलून कारवाई करू शकत नाही.
तुमचं म्हणणं आहे का ही जागा पंचायत समितीची नाहीच आहे?
पण त्या जागा नाहीच आहे, जागा PWDची आहे, त्याच्या मागे पेपर आहेत.
मग मग या पंचायत समिती जागा कुठून आहे?
2009 पासून. ही रेस्ट हाऊस पासून तिकडे पण समिती आहे.
मग हे कसं काय बिल्डिंग बांधली?
ही बिल्डिंग बांधली इथं 2009 साली अतिक्रमण झालं, PWD अतिक्रमण पाडलं होतं, ही बिल्डिंग पाडली होती.
हा, अच्छा. बघा, वर बघा तुम्ही, हे जरी असली तरी काहीतरी तोडकाम केल्यासारखं दिसतंय.
तिथून आतमध्ये पंचायत आणि त्यांनी सुद्धा हे कंपाऊंड केलं होतं, त्यामुळे ते सुद्धा कंपाऊंड अतिक्रमणमध्ये.
कोणत्या साली हे भिंत बांधली?
2016-17ला.
हा, तिथं काय लिहिलंय?
आणि आता सध्या ते
त्याच्यावर तारीख लिहिली त्या बघा तिथं.
हा, त्याच्या तारीख लिहिली. आणि आता सध्या ते बांधकाम करतात ते पण PWDच्या आधीमध्येच करतात ते, पण ते आधी करीतच नाही. हा सर्व घेऊन हे विस्तार अधिकारी चन्ना आहे ना, चन्नावर परदेशी बांधकामचा.
पण हे कोण करते बांधकाम? अहो, ते म्हणले मला काहीच माहित नाही.
हे आता कसे आम्हाला पत्र दिलं, ते आम्हाला पत्र द्यायला त्यांना माहिती आहे. आम्ही त्यांना नोटीसचं उत्तर पण दिलं. आणि आता ते पलटी कशी मारतात मग?
अहो, ते म्हणतात JCB बद्दल बी त्यांना माहिती नाही, ते मला म्हणाले.
अहो, मग नोटीस काढताना तुम्हाला सर माहिती होतं, मग आताच बाहेर JCB बाहेर काय चाललं तुमच्या हाती घेतो, मग त्यांना माहित नाही का?
हे बघा, जनतेला माझं आव्हान आहे, ही नोटीस आहे.
तिकडे दाखव.
ही नोटीस आहे.
ही चन्नावर यांनी दिली का?
चन्नावारांनी दिले.
शिपाईने आणून दिले आम्हाला.
मग आता हे जी महिला बचत गटाला दिलंय असं कळतंय का बुवा लोकांना वडापाव वगैरे काय भेटाव, नाश्ता वगैरे यासाठी काय वाटतं मला या?
हे योग्य नाही आहे, कारण की आमचे उद्या धंदे असून आम्ही पोटपाणी भरत असून त्याच्यावर आमचं उदरनिर्वाह होत असून याला दोन दोन तीन मुलं आहेत, त्याला दोन तीन मुलं आहे, मला दोन तीन मुलं आहे, माझी मुलं शिकतात, त्याची मुलं शिकतात आहे. आम्ही जायचं कुठं? आमच्या पोटापाण्यावर ऐन दिवाळीच्या टायमाला लात मारलेली आहे.
इथं कोणती महिला वगैरे बचत गटाच्या लोक आली होती का?
आत्तापर्यंत आता आलीच नाही.
नाही पाहिजे.
मग हे काम कोण करतंय?
हे काम बीडीओ करतंय चन्नावार.
अरे बाबा, हे JCB वगैरे कोण करतंय?
JCB कोणाला ते माहीत नाही.
हे बघा, ही लोक बी अशी आहेत का हे नाव घ्यायला घाबरत आहेत. हे जे खिलारी म्हणून आहेत ते तिथं बसलेत, त्यांनी हे JCB आणलेलं आहे, परंतु या लोकांना काय दहशत आहे काही समजत नाही.
हा, तो JCB मी दुपारी आलो होतो, त्याला बोललोय तुला काम कोण सांगितलं? पण ते किल्लारीने सांगितलं मला. कोण? अमोल विलास किल्लारी ना, त्यांनी सांगितलं. त्याला मी बोलून घेतलं, भाऊ तुला कुठपर्यंत जागा दिलेली आहे? तो सगळी जागा दिलेली आहे. मी म्हणलो थांब, त्या जागेवर मी स्टे आणतोय. बोलले ते स्टे आणा तुम्ही आणा, मला काय माहीत नाही, मला बीडीओनी सांगितलं मी काम करणार, बीडीओ आणून तुम्ही जाणं. मग मी तत्काळ कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे, माझी पेपर कोर्टात जमा झालेली आहे,
बर,
त्याच्यावर मी स्टे आणतोय आता.
समजा ही जागा अख्खी 9,000 रुपये महिन्यानी यांनी दिलेली आहे असं कळतंय.
हे योग्य नाही. 9,000ला 9,000 जागा नाही, जास्त भाडं आलं पाहिजे त्यांचं म्हणणं असेल तर. आणि त्यांनी कॅन्टीन बांधावं त्या साईडला बांधावं, पंचमी त्या साईडला चालू आहे, इकडे पंचमी चालूच नाही आहे, त्यांचं मेन गेट तिकडेच आहे.
आम्हाला कळालं
अतिशय महत्वाचा विषय आहे का तिकडं मेन गेट आहे, कॅन्टीन तिकडं पाहिजे, परंतु ही रोड टच जागा रिकामी आहे त्यासाठी यांनी दिलेली आहे. पण 9,000 नाही तर मग किती भाडं पाहिजे या जागेचं?
नाही नाही, ॲक्च्युली तर कॅन्टीन पाहिजेलच नाही आहे, कॅन्टीन त्याच गेटला पाहिजे, त्यांचं मेन गेट तिकडेच आहे. हे गेट तर हमेशा बंदच असते,
पाहिजे नव्हतं आम्हाला कळालं असतं आम्ही घेतलं असतं. आम्हाला काही माहिती नाही ना या गोष्टीचं. अचानक नोटीस आले तेव्हा आम्हाला कळालं काढणार ते.
अहो, याच्यामध्ये एक जाहीर सूचना केलेली आहे बघा, जाहीर नोटीस.
आम्ही कुठं पाहिलं नाही.
का बघा, हे कधी पाहिली का तुम्ही?
नाही, कधी नाही पाहिलेलं.
हे कधी पाहिलेच नाही आहे.
सर, आम्हाला ही नोटीस भेटलीच नाही, भेटलीच नाही ही नोटीस.
हा नाही नाही, बघा जाहीर सूचनामध्ये का बाबा असं असं शिवजयंती महोत्सव वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात म्हणून अल्पगृह मागवण्यासाठी आम्ही दरपत्रक मागवतोय.
कधी पाहिलं
हे कधी पाहिलं का?
नाही, आम्ही कधी पाहिलं,
नाही नाही, आम्हाला कधी माहिती, आता तुम्ही दाखवलं म्हणून आम्हाला माहीत पडलं.
हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे.
हा
आम्ही कधी पाहिलंच नाही.
मग जर हे आलं असतं तर तुम्ही घेतलं असतं का?
हा जोर द्यायचा फक्त.
हो,
आम्ही घेतला असेल ना साहेब, तिघांनी तीन गाड्या घेतल्या असते, त्यांना म्हणून बांधकाम करून दिलं असतं, त्यांचं काय डिपॉझिट असं दिलं असतं, आम्ही गाड्या घेतल्या असते.
आमची हा आम्ही दर दिलं
27,000 रुपये डिपॉझिट आहे.
27,000 चालले असते आम्हाला, नो प्रॉब्लेम. पण ते आम्हाला विचारून करावं लागतो ना.
दिलं
9,000चं भाडं आम्ही सर 12,000 दिला असतो, पण आम्हाला जर त्याची जर माहितीच नाही तर आम्ही काय करणार?
पण त्यांच्या आहे का साहेब,
एवढं
पण त्यांच्या हातात असतं
हा
वर्ष झालं आम्ही.
तर घेतलं असतं आम्ही, PWD हातात घेतलं नसतं. उद्या 4 पदरी रस्ता होणार या, मग काढला असं जबाबदार कोण? ते जबाबदार राहिले असते का?
अरे पण तुमची तयारी आहे का 9,000 घ्यायची?
हा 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 आहे
हो, आहे,
ते आहे तयारी आमची.
तयारी आम्ही, तयारी तयारी आम्ही.
घ्यायची तयारी आहे.
हे तुम्ही तुम्हाला हे माहित नाही ना हे?
आम्हाला कळालं असतं. नाही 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 माहिती आम्हाला.
काहीच माहीत नाही, काहीच माहीत.
नोटीस आलं तेव्हा कळालं का आम्हाला काढायचं इथे.
नाही नाही, हे असं.
हे नाही माहिती, आम्ही कधी पाहिलंही नाही ते आतापर्यंत आणि आम्हाला माहिती नाही. आम्हाला कळालं असतं आम्ही स्वतः तिथं जाऊन पत्र दिलं असतं, आम्ही घेतलं असतं ते. आम्हाला या गोष्टीचं काहीच माहीत नाही.
तर आता दिवाळी आली,
याचं कोणतंही नोटीस नाही, कोणतीही जाहिरात नाही, कोणतं काय नाही. हा मोगम कारभार चाललेला आहे.
हा मग जाहिरात नाही, मग हे काय?
ते आमच्यापर्यंत आलंच नाही साहेब ना, त्यांच्या त्यांनी आतमध्येच काय करायचं केले.
आम्ही नाही पाहिलं. माझं त्यांना ते 3 बचत गटाचे आले, ते जास्त बचत गटांनी हे केलं असतं त्यांना माहीत नाही म्हणून तीनाचंच आलं नाही. हे तीनही खरं आहे का नाही ती गोष्ट आहे वेगळी. अजून हे तिन्ही खरे आहे का नाही बचत गटात?
सत्य आहे.
हा?
अजून काय? बरं, ते खिलारी काय म्हटले?
खिलारी बोलले, मी त्याला बोललो या जागेवर स्टे आहे, मी कोर्टात आहे, माझी फाईल कोर्टामध्ये आहे. तो बोलतो ते माझा काय संबंध त्याच्यामध्ये नाही, तुम्हाला बीडीओ पत्र पाठवले, तुम्ही बीडीओ संपर्क साधा आणि त्यांना स्टे ऑर्डर आणून दाखवा. लवकरात लवकर माझा स्टे ऑर्डर येईल, मी त्यांना दाखवतो त्या जागेवरती. 100% जागा PWDची आहे, याचं माझ्याकडे पत्र आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्हालाही द्यावं, आमचंही पोट पाणी आहे त्याच्यावर.
काय आणि नगरपालिका जागा PWDची, नगरपालिका भाडं घेतीये आणि पंचमिती तुम्ही निघा. आता जागा नक्की कोणची, वाली कोण आहे जागेला? तर सवाल पण आम्हाला विचार पडलाय ना.
सर त्यावेळेस आम्ही BDO सुद्धा गेलो होतो. सर म्हणलं फक्त एवढंच का आमची दिवाळी पार होऊ द्या. काय तर त्यांनी ते सुद्धा ऐकलं नाही. म्हणलं दिवाळीनंतर तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता. काय आजही पण जर इथं जर माझं दुकान जर नाही चालू झालं तर माझी मिसेस तर अशी मी लिहिलेली आहेच. मी दोन्ही मुलं घेऊन पंचायत समितीमध्ये जाऊन आत्महत्या करणार, करणार म्हणजे करणार, काही होऊ द्या. बीडीओच्या पुढे जाऊन मी औषध येणार. अशी माझी मुलं वेगळी आणि तशी वेगळीच आहेत. मी पूर्ण वैतागलेलो आहे. आणि घर भाडं कसं भरू, मुलांचं शिक्षण कसं करू? बीडीओने याची जबाबदारी दोन्ही मुलांची घ्यायची. तर ठीक आहे, मी आजही आत्महत्या करायला तयारी आहे, पण माझ्या दोन्ही मुलांची दखल बीडीओने घ्यायची. मला एवढंच म्हणणं आहे फक्त बस.
भाडं तुम्ही देऊ शकता का पंचायत समितीला
हा हा,
हो,
मागितलं?
देऊ शकतो,
देऊ शकतो. 9,000 नाही 12,000 देऊ तर देऊ.
पण आम्हाला
आमचं मुलांचं शिक्षण तरी होईल, त्यांना लहानचा मोठा तरी करू शकत. मी एकटा काय करणार आहे?
आमचं पोटा पाण्याचा सवाल आहे.
आमची
काय करू शकणार मी एकटा? माझं मिसेस मेलेली आहे,
कधी मृत्यू झाला त्यांचा?
6 वर्ष आली आज.
ते दुकान हा इथंच काम करायचं का त्या?
हा
हो, योगिता योगेश लोखंडे.
काय नाव होतं त्यांचं?
तर माझी पोरगी 2 वर्षाची.
मी फार विनंती केली बीडीओच्या पाया पडलो तरी बीडीओ ऐकत नव्हता. पण ज्यांना ते अधिकारी आम्ही गेलो, आमचा अधिकारी कोणीच आमचं ऐकत नाही. ते डायरेक्ट म्हणतात त्यांना त्यांची कामं करू द्या, तुम्ही तुमची कामं करा.
अतिक्रमणमध्ये काढून घ्या तुम्ही तुमचे.
कोणीच आमचा अधिकारी कोणीच ऐकत नाही आमचं, कोणीच नाही.
त्यामध्ये मला पण 3 मुलं आहे, माझी मुलं शिकतात आहे, त्याच्यामध्ये मला BP आहे, शुगर आहे, माझं इंजिओप्लास्टिक झालेलं आहे, मला एक अटॅक येऊन गेलेला आहे. उद्या काय जबाबदार?
ऐका ना, इथं 9,000 रुपये भाडं ठरलं असं मग तो झोलच आहे माझ्या मते.
हा हा
हा जेवलंच आहे, जेवलंच आहे साहेब,
समजा हे भाडं तुम्ही देऊ शकता का तिघांनी मिळून?
हा हा,
देऊ शकतो त्याला काय आलं आम्ही 9,000 रुपये ते
किती देऊ शकता?
9 ते 10, 9
ठरल्याप्रमाणे 9चे 10 देऊ, 12 देऊ तिघां मिळून.
तेवढं त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे. म्हणजे मग आम्हाला लहान पोरगी, पोट पाणी आम्हाला.
हां, पण त्यांच्या हद्दीमध्ये दिलं पाहिजे, PWDच्या हद्दीत नाही साहेब. हे पुढची कारवाई होणार आहे, आम्हाला माहिती आहे काय व्हायची ते.
ही सगळी लोकांच्या ह्या व्यथा आहेत आणि खूप चुकीचा निर्णय या ठिकाणी प्रशासक काळामध्ये जे माळी नावाचा BDO होता त्यांनी घेतलेला आहे. आणि पहा, तुम्ही जर पाहिलं असेल की जागा ॲक्च्युली सँक्शन केली, पहिली मागणी झालेली आहे 15 बाय 40ची, पण शेवटी सँक्शन झालं ती जागा झाली फक्त 10 बाय 15ची. त्याचा नकाशा देखील BDO आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी बनवलेला आहे. या ठिकाणी जी भिंत होती ती मात्र आराखड्यामधून गायब केलेली आहे. आणि या ठिकाणी ह्या संपूर्ण जागेमध्ये हे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. कुणीही जबाबदारी घ्यायला या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये मागत नाही आहे. उद्या तर त्यांनी विनंती केली का आम्ही सुद्धा याची माहिती घेतोय, चौकशी घेतोय, चौकशी करतोय, फाईलचा अभ्यास करतोय. उद्या ते सर्व जर 11 वाजता या ठिकाणी येतील, आपण त्यांना समोर विचारू डॉक्युमेंट काय आहेत, किती लोकांना केले, कोणत्या पेपरला जाहिरात दिलेली आहे, किती बचत गटांना याची माहिती दिलेली आहे, कळवलेलं आहे, सगळं आपण इथं माहिती घेऊया. हा सगळ्यात मोठा हा भ्रष्टाचार झालेला आहे. या जागेला 1 लाख रुपये भाडं कुणीही देऊ शकतं. तर बीडीओंची तयारी आहे का त्यांनी सांगावं आणि त्यांना बचत गटाचे जरी प्रस्ताव पाहिजे तर माझी अशी विनंती आहे जुन्नर तालुक्यातल्या विविध महिला बचत गटांना का तुम्ही या जागेची मागणी करा आणि ही जागा 1.5 लाखांनी भाड्याने द्या आणि यांना एक लाख द्या आणि 50,000 रुपये तुम्ही ठेवा. इतकी मोक्याची जागा ही सगळी विकलेली आहे. नक्की काय चाललंय? आता जे ZPचे CO आहेत तात्काळ त्यांनी याच्यात दखल घ्यावी. कोणाचाही फोन आला, कोणाचाही कुठं नाही, कोणी असेलच नाही, काही एवढं सोपं नाही आहे एवढं सगळं व्हायला. याच्यामध्ये कुणाचाही आगाना पिछा न करता या BDOनी हा सॉरी COनी हा निर्णय एकतर रद्द करावा आणि ही भिंत जी पाडलेली आहे त्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करून हे जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे त्याची वसुली करावी. पाहत रहा जुन्नर टाईम्स, जुन्नर.